ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने दीनदयाल शोध संस्थान केंद्राद्वारे जिल्हास्तरीय स्थानिक उत्पादित वस्तूंचे प्रदर्शन व्होकल फॉर लोकलच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात ग्रामीण भागातील महिलांनी मोठा सहभाग नोंदवला.
मी एक गोसेवक आहे आणि हा जो आपला आता जिल्हास्तरीय प्रदर्शनाचा जो भाग आहे, जनशिक्षण कल्याण यामार्फत जे काही चालू आहे आणि इथं हा जो प्लॅटफॉर्म आहे आणि इथल्या सर्व स्टाफनी आमची खूप चांगली सोय केलेली आहे. आणि सर, मी इथं ट्रेनिंगही घेतलेलं आहे यांच्याकडून, सेंद्रिय साहित्यही तयार करण्याचं, परत टेलरिंगचंही घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला वारंवार सांगण्यात येतं किंवा ऐकण्यामध्ये येतं की या महिला या काहीच करू शकत नाहीत, ते फक्त जनशिक्षणच्या माध्यमातून आम्ही दाखवून देतोय की Beed जिल्ह्यातल्या महिलाच नाही तर ग्रामीण भागातल्या, बीडच्या शहरातल्या सर्व महिला ह्या खूप हुशार आणि कौतुकास्पद काम करतात, ह्या खूप होतकरू आहेत.
या प्रदर्शनामध्ये दीनदयाल स्थानात प्रशिक्षण घेतलेल्या महिलांनी स्वतः बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं. यामध्ये बांबू आणि शिंदीच्या फोकापासून बनवलेल्या वस्तू, बेकरी उत्पादनं, जूट बॅग, ज्वेलरी, फळ प्रक्रिया यासह विविध हस्तकलांचे प्रदर्शन भरवले गेले.
आज एकूण 54 स्टॉलमधून आपण महिलांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलेले. तर लाईव्हलीहूड सेंटर म्हणजे आजीविका केंद्र किंवा उपजीविका केंद्र ते विकसित करणे असा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. आणि कार्यक्रमाचा मुख्य आमचं मोटिवेशन आहे व्होकल फॉर लोकल. जसं आपल्या माननीय पंतप्रधानांनी सांगितलं त्याच पद्धतीने स्थानिक वस्तूंना, स्थानिक उत्पादित वस्तूंना मार्केट मिळवून देण्यासाठीचा प्रयत्न आणि त्यांच्यामध्ये उद्योजकीय विकास व्हावा, बोलण्याचं स्किल यावं या उद्देशाने हे ठेवलेलं आहे. आणि खूप छान प्रतिसाद आहे. 1000 लोक साधारण अपेक्षित आहेत भेट द्यायला येतील ते.
यामध्ये ग्रामीण भागातील महिलांनी सहभाग नोंदवून याचं प्रशिक्षण देखील घेतलं.